नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गॅसची शेगडी व आणि स्टाईल कशा क्लीन करायच्या हे बघणार आहोत. गॅसची शेगडी आपण अगदी नव्यासारखी चमकवणार आहोत. कोलगेटचा वापर करून गॅसची शेगडी आपण कशी क्लीन करणार आहोत हेही तुम्हाला मी दाखवणार आहे. किचनच्या स्टाईल व ओटा क्लीन करण्यासाठी आपण एक लिक्विड बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप न करता. तर इथे बघा आपण लिक्विड बनवत आहोत. इथे गरम पाणी घेतलेलं आहे मी, त्यामध्ये 1 चमचा वॉशिंग पावडर घातलेला आहे आणि 1 चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. वॉशिंग पावडरच्या जागी तुम्ही एखादं विम बारचं लिक्विडही वापरू शकता. तर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त असं लिक्विड तयार झालेलं आहे बघा. आता इथे बघा मी एक घासणी घेतलेली आहे आणि गॅसच्या शेगडीवरती अशा पद्धतीने आपल्याला लिक्विड लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही तेलकट डाग असतील शेगडीवरती ते निघतील लिक्विडच्या साहाय्याने. तर थोडंसं जास्तच लावायचं आहे बघा आणि एक 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. आता की नाही आपण लगेच स्टाईल घासणार आहोत. इथे बघा स्टाईललाही मी हे लिक्विड लावून घेते. सगळीकडे लावून घ्यायचं आणि एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे हे जे लिक्विड बनवलेलं आहे ना आपण, ते मी स्टाईलला लावून घेत आहे. तुमचे कसलेही तेलकट डाग असू द्या, या लिक्विडनी सगळे निघतात. तर इथे बघा मी सगळीकडे लिक्विड लावून ठेवलेलं आहे. एक 3 ते 4 मिनटं लिक्विड लावून ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनटं झाले की लगेच मी याला घासून घेत आहे. तर सगळी स्टाईल मी अशा पद्धतीने घासून घेते बघा. इथे गॅसच्या बर्नरच्या वरती मी वाट्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्याच्यावरती पाणी पडणार नाही. तर आता पाणी ओतून घेते मी स्टाईलवरती आणि आपल्याला हे जे लिक्विड लावलेलं होतं ना ते धुवून काढायचं आहे. परत आणखी एकदा मी घासून घेते स्टाईल, कुठे एखादा डाग राहिला असेल किंवा चिकट राहिलं असेल, स्टाईल थोडीशी भिजली ना खूप छान निघते. परत एकदा मी एकदा घासणीने घासून पाणी ओतून धुवून घेतलेलं आहे. आता इथं ना एक कपडा घेतलेला आहे सॉफ्टवाला. कोरड्या कपड्याने आपल्याला स्टाईल पुसून घ्यायचे. असं केल्याने ना पाण्याचे डाग बिलकुल स्टाईलवरती राहत नाहीत आणि आपली स्टाईल अगदी नव्यासारखी चमकते. पूर्ण स्टाईल मी कोरड्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तर बघा मस्त अशी एकदम स्टाईल आपली क्लीन झालेली आहे. आता आपण लगेच गॅसची शेगडी क्लीन करायला घेऊयात. गॅसच्या शेगडीवरती ना आधी आपण लिक्विड टाकलेलं होतं, तर त्यामुळे ना शेगडीवरचे तेलकट तुपट डाग सगळे निघतात. तर मी घासून घेते बघा, हे जे करपलेले काही थोडेफार डाग आहेत तेही आपण काढून घेणार आहोत. लगेच निघतात. थोडीशी रफ घासणी घ्यायची आणि त्यांनी घासायचं किंवा तारेची घासणी घ्यायची आणि त्यांनी आपल्याला ही शेगडी घासून घ्यायची आहे. तर खूप पटकन लगेच सगळे डाग निघतात, अगदी करपलेलेही डाग निघून जातात ह्या लिक्विडनी. तर इथे बघा, मी तारेच्या घासणीने मी हे घासून घेते सर्व. लिक्विडचा वापर थोडासा जास्त करायचा म्हणजे सगळे डाग निघून जातात. इथे बघा, शेगडीची जी खालची काठ असतात ना, तर त्यामध्येही एक घाण अडकलेली असते, तर ती मी सुरीच्या साहाय्याने काढत आहे. ज्यावेळेस आपण चपात्या बनवतो, भाकरी बनवतो, त्याचं पीठ यामध्ये सांडलेलं असतं, तर ते अशा पद्धतीने क्लीन करायचं किंवा तुम्ही एखादी टूथपिकची काडी घ्या, त्यांनीही क्लीन करू शकता. तर सर्व मी घाण काढून घेतलेली आहे आणि आता मस्त अशी शेगडी क्लीन करून घेतलेली आहे. गॅसचा ओटाही आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे याच लिक्विडनी. तर मस्त असं ओठा पण मी घासून घेतलेला आहे. तर आता स्वच्छ अशी आपण शेगडी धुवून घेणार आहोत पाणी घालून. तर इथे तुम्ही बघा, सगळे डाग आपले तेलकट डाग किंवा जे करपलेले डाग होते ते सर्व निघलेले आहेत. तरी पाणी घालून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता स्वयंपाकघरामध्ये पटकन लक्ष जातं ते आपल्या किचन ओट्याकडे, किचनच्या स्टाईलकडे. कुणीही घरामध्ये पाहुणे येऊ द्या, ते पाहुणे किचनमध्ये आले ना, सगळ्यात आधी लक्ष जातं ते किचन ओट्याकडे. तर अशा पद्धतीने किचन ओटा क्लीन पाहिजे आपला. तर इथे बघा, मी कोलगेट घेतलेला आहे. कोलगेट मी एका घासणीवरती घेतले आणि अशा पद्धतीने सगळ्या शेगडीला आपण कोलगेट लावून घेणार आहोत. आणि एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. कोलगेट लावल्याने ना आपली जी गॅसची शेगडी आहे ना अतिशय चमकते, जशी काही तुम्ही नवीनच विकत आणल्यासारखी वाटते. तर हे 5 मिनिटासाठी मी असंच ठेवते. तोपर्यंत आपण गॅसचे जे स्टँड आहेत ते घासून घेणार आहोत. जे राहिलेलं लिक्विड होतं ना त्यांनी मी हे घासून घेते. प्रत्येक 15 दिवसाला किंवा महिन्याला मी अशा पद्धतीने किचन क्लीन करते. नेहमी तर माझी बाई करते रोजच्या रोज, पण मी स्वतः 15 दिवसातून किंवा एका महिन्यातून अशा पद्धतीने सर्व किचन ओटा, किचनच्या स्टाईल क्लीन करून घेत असते. इथं आणखी थोडंसं लिक्विड राहिलेलं होतं माझं, तर मग इथं मी बेसिन क्लीन करून घेतलेलं आहे. बेसिनच्या वरची जी स्टाईल असते ना तीही क्लीन करून घेतलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याच लिक्विडने मी इथे नळ पण घासून घेतलेले आहेत, अगदी नव्यासारखे चमकतात. तर इथे बघा, आपला किचन ओटा सगळा क्लीन करून झालेला आहे. हे जे स्टँड आहेत गॅसवरती ठेवायचे ते पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर खूप काही खराब झालेले नसतात माझे, रोजच्या रोज माझी बाई क्लीन करते, त्यामुळे इतकं काही खराब होत नाही. तर आपलं आता हे बघा झालेले आहेत 5 मिनटं. तर हे की नाही मी एका ओल्या सॉफ्ट कपड्याने पुसून घेते.
तर अशा पद्धतीने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तुम्ही याला पाणी टाकून स्वच्छ धुवूनही घेऊ शकता, पण मी याला फक्त पुसून घेत आहे ओला कपडा करून. तर खूप छान एकदम नव्यासारखी आपली शेगडी चमकते. त्यानंतर एकदम कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. कधीही आपण शेगडी, गॅसची शेगडी क्लीन करतो ना, तर लास्टला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे छान चमकते. बिलकुल पाण्याचे डाग राहू द्यायचे नाही त्याच्यावरती. तर सगळीकडचं जे ओलसरपणा आहे ना, तर तो पुसून घेतलेला आहे मी. बघा ओटा पण किती छान चमकतोय, कुठलीही पॉलिश करायची गरज पडत नाही ओट्याला. अशा पद्धतीने जर तुम्ही क्लीन केला ना, तर इथे बघा परत एकदा मी कोरड्या कपड्याने गॅसची शेगडी क्लीन करून घेते. थोडंफार जे काही पाणी राहिलं असेल ना, तेही पुसून घ्यायचं आहे. ओलसरपणा राहिलेला असेल तर तोही पुसून घ्यायचा आहे. तर मस्त असं आपली बघा शेगडी, गॅसचा ओटा आणि स्टाईल क्लीन झालेले आहेत. तर इथे बघा तुम्ही किती मस्त एकदम गॅसची शेगडी आपली चमकतीये. तर अगदी नवीन असल्यासारखी शेगडी वाटतीये. तर मस्त अशी आपली गॅसची शेगडी क्लीन झालेली आहे. तर बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान आपली ही शेगडी चमकत आहे. आपण जे लिक्विड बनवलं होतं ना, त्यांनी आपले सर्व तेलकट तुपट जे डाग असतात करपलेले सर्व निघतात. तर इथे मस्त असं आपला किचन ओटा क्लीन झालेला आहे. स्टाईलवरचे सगळे डाग निघलेले आहेत. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने गॅसची शेगडी, किचन ओटा व स्टाईल क्लीन करून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.